नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, खूप दिवसापासून प्रतीक्षा होती की पीक विमा कधी पडणार कधी पडणार. काही जिल्ह्यांच्या वाटपाला 2 दिवसापूर्वी चालू झालेलं होतं, परंतु काल सुट्टी आल्यामुळं काही जिल्ह्यांचे वाटप परत थांबलेलं होतं. मित्रांनो, आता इतर जिल्ह्याच्याही काही भरपूर अपडेट्स येत आहेत. अगोदर 2 ते 4 जिल्ह्याचं वाटपाला सुरुवात झालेली होती. ते वाटप 2023 रब्बी आणि खरीपचं होतं. परंतु मित्रांनो, महत्त्वपूर्ण जो पीक विमा आहे तो 2024चा खरीपचा आहे, कारण चांगली रक्कम ही फक्त 2024च्या खरीपचीच आहे. त्यामुळं इतर जे अगोदरचा जो राहिलेला रक्कम आहेत ते मोजक्या शेतकऱ्याच्या रक्कम आहेत आणि ते ज्यांचे क्लेम केलेले होते व त्यांना पीक विम्याची रक्कम पोचलेली नव्हती असे फक्त शेतकरी होते त्यामध्ये. परंतु मित्रांनो, चांगला विमा जर आणि भरपूर पैसे मिळण्याचा जो पीक विमा होता तो खरीप 2024चा आहे आणि त्याचं वाटप आता आजपासून कुठंतरी चालू झाले म्हणायला हरकत नाही, कारण आज धाराशिव जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. धाराशिव जिल्ह्याची एक अपडेट आजची होती, कारण धाराशिव जिल्ह्यामध्ये खरीप 2023चा 2024चा खरीप 2023चा काही शेतकऱ्यांना पीक विमा पडला होता, परंतु काही शेतकरी अजूनही वंचित होते, परंतु त्याचे काय पैसे आता सध्या पडलेले नाहीत. परंतु खरीप 2024च्या पीक विम्याचं वाटप सध्या धाराशिव जिल्ह्यामध्ये आजपासून चालू झालेलं आहे. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की तुम्ही आपलं खातं चेक करून घ्या, आपल्या खात्यात पैसे पडलेत का बघा व कितीनं पडलेत, कारण सोयाबीन जितकं आपण पीक विम्याला भरलेलं होतं तेवढ्या सोयाबीनच्या हेक्टरीप्रमाणे रक्कम मिळत आहे. त्यामुळं सोयाबीन हेक्टरी 5950 याप्रमाणे हेक्टरी रक्कम सध्या पडत असल्याचे निदर्शनास येत आहे. त्यामुळे ही रक्कम ही अग्रिम रक्कम आहे. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही अग्रिमची रक्कम प्रत्येक शेतकऱ्यांना खात्यावर आजपासून पडत आहे. तरी तुम्ही शेतकऱ्यांनी बघा की आपल्या खात्यावर पैसे पडलेत का नाही, कारण इतर जिल्ह्यांचे पैसे 2-4 दिवसापूर्वी पडलेले होते, परंतु आपल्या धाराशिव जिल्ह्याचे अपडेट आम्ही 2 दिवसापूर्वी दिलेली होती की 2 दिवसात पैसे वाटप होईल आणि त्याचप्रमाणे आता धाराशिव जिल्ह्याचं वाटपाला आजपासून सुरुवात झालेली आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी आपापले खाते चेक करा व हेक्टरी कितीने रक्कम पडत आहे हे पण पहा. मित्रांनो, सांगितलं जातं की तुम्ही फक्त बातम्याच टाकतात पण पैसे ॲक्च्युली पडत नाहीत. मित्रांनो, पैसे सर्वांचेच पडत आहेत, बातम्या आपल्या चॅनलच्या खोट्या नसतात आणि इथूनही ज्या जिल्ह्याचे पैसे येणार आहेत त्याही जिल्ह्यांचे अपडेट आपण आपल्या चॅनलवर देत राहू. आपल्या चॅनलला सर्व शेतकऱ्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा मित्रांनो, कारण इतर जिल्ह्यांचे पण पैसे आल्यानंतर आपण लागलीच व्हिडिओ बनवणार आहोत. तरी आज धाराशिव जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना हेक्टरी 5950 प्रमाणे रक्कम खात्यावर पडत आहे. कुणाला 5950 न पडेल, कुणाला कमी जास्त न पडेल, परंतु ही रक्कम ही अग्रिमची रक्कम आहे. त्यामुळं इतर जो राहिलेला विमा आहे तो भविष्यात मिळेल अथवा न मिळेल, परंतु धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 25% प्रमाणे ही रक्कम सध्या पडत आहे. अग्रिमची रक्कम आहे. 230 कोटी काय तर निधी जिल्ह्याचा टोटल आहे. त्या निधीचं वाटप आजपासून विमा कंपनी HDFC वाटप करत आहेत. तरी सर्व शेतकऱ्यांनी आपली खाते पहा की आपल्या खात्यात पैसे पडलेत का नाही. आता हे पैसे सकाळी 10 वाजल्यापासून पडायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे ही प्रोसेस आज दिवसभर राहील. आज संध्याकाळपर्यंत पडतील आणि उद्या पण पडतील. त्यामुळे पूर्ण शेतकरी जो लाभधारक आहे, पात्र आहे, त्या पात्र शेतकऱ्यापर्यंत सर्वांना पैसे पोचतील. आणि मित्रांनो, इतर जिल्ह्यांचे हे अपडेट येताच तात्काळ व्हिडिओमार्फत आपल्याला कळवलं जाईल की कोणत्या जिल्ह्यात किती रक्कम आली व हेक्टरी किती रक्कम पडत आहे. त्याप्रमाणे अपडेट आपण आपल्या चॅनलवर देत राहू. असंच चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. धन्यवाद मित्रांनो.